नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवत आहोत आळूची वडी आणि त्यासाठी मी गावरान अशी फ्रेश मला आळूची पानं भेटलेली आहेत, तर ते स्वच्छ धुवून त्याचे आपण देठ काढून घेतलेले आहेत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य हिरव्या मिरच्या घेतल्यात, मीठ, हळद, लसणाच्या 4-5 पाकळ्या, जिरं आहे थोडंसं, कोथिंबीर, हे आपण बारीक करून घेणार आहोत, बेसन पीठ आणि थोडंसं त्यामध्ये आपण अर्ध लिंबू घालणार आहोत. लिंबू नसेल तर चिंचेचा कोळ तुम्ही वापरू शकता. चला तर बघूया कशी बनवायची आळूची वडी. तर आपण आळूच्या वडीसाठी आता हे बॅटर करतोय बेसन पिठाचं. त्यामध्ये घालूया मीठ, हळद, धना पावडर, 1 चम्मच गरम मसाला आणि आपण हिरव्या मिरचीचं जे वाटण करून घेतलंय ते आपण यामध्ये घालणार आहे. यावर घालूया अर्ध्या लिंबाचा रस. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. तर पानांवर आपण बेसन पीठ लावून घेऊया. यावर दुसरं पान ठेवूया. खाली मोठं पान, त्याच्यावरती छोटं, या पद्धतीने ठेवायचे. जितकी जास्त पानं तितके वडी जाड आणि छान होणार आहे. आता आपण ही अशी गुंडाळून घेऊया. या पद्धतीने आपण सगळ्या वड्या करून घेऊया, पानं सगळी. तर या पद्धतीने सगळ्या पानांना आपण बेसन पीठ लावून घेतलंय. आता आपण हे वाफवायला ठेवूयात. एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये ही चाळण ठेवणार आहे आणि त्यावर हे पॅक करणार आहे असं. एक 15 मिनटं याला वाफ. तर 15 मिनिट होऊन गेलेत. तुम्ही बघताय वड्या छान वाफून निघाल्यात, छान झालेलं आहे. त्यामधलं बेसन पीठ हे छान उकडून निघालं आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया, थंड करूया आणि कापून शॅलो फ्राय करूया.
वाफवून थंड करून घेतल्यात आपण. आता याचे काप करून घेऊयात. तव्यामध्ये तेल आपण गरम केलं आहे. आता त्यामध्ये आपण ठेवूयात वड्या आणि या पद्धतीने त्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या. मंद आचेवर शॅलो फ्राय करायच्या. तुम्ही बघताय किती छान कलर झालाय, हिरवा पिवळा सुंदर असा कलर झालाय. आपली खमंग खुसखुशीत अशी चवदार अतिशय टेस्टी झाली आहे आळूवडी. तुम्ही बघताय छान खुसखुशीत झाली आहे. नक्की करून पहा. Please like, share and subscribe my channel. Thank you for watching.